उद्या बनवा, परवा बनवा, या आठवड्यात बनवा, हिवाळ्यात एक दोनदा तरी करून घेते. 3 चमचे मी कांदा टाकून घेणार आहे. त्यासाठी कढीपत्ता आणि जिरं, सुकं कोथिंबीर आलाय. तेल सुटेपर्यंत हळद. का घमघमाट सुटला आहे ना आणि कलर पण किती छान आला आहे. घ्यायचं आहे तीळ घेते 2 शिट्ट्या, एकच छोटी भाकरी भाजते. थोडं मी तेल घेते, ते तीळ टाकूया खाली. नंबर.